मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, राहणार चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आज या घाटशेंद्रा गावी या ठिकाणी आलो असता तर या घाटशेंद्रा गावाला आम्ही कायमस्वरूपी या या ठिकाणी येत असतो आणि या घाटशेंद्राच्या बऱ्याच अडचणी आम्ही सोशल मीडियावर या ठिकाणी टाकत असतो आणि बरेच कामं आमच्या माध्यमातून या घाटशेंद्रा परिसरामध्ये झालेलं आहे. कारण बऱ्याच वर्षापासून भंडारवाडीचा जो रस्ता होता त्या रस्त्यासाठी आम्ही आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं आणि योगा योगायोगाने तात्पुरती होईना डागडुजी त्या रस्त्याची त्या ठिकाणी करण्यात आली आणि आज बऱ्यापैकी लोक त्या भंडारवाडीवरून त्या ठिकाणी वापरताना दिसून येत आहे. त्यानंतर आपल्या या गावामध्ये अतिवृष्टीमुळे जे खूप मोठा पाऊस या गावातून या ठिकाणी गेला होता, तर या गावाचा व्हिडिओ आम्ही सोशल मीडियावर टाकला होता आणि या सोशल मीडियावर हा व्हिडिओ टाकला असता तर येथे आपल्या कन्नड तालुक्याच्या प्रतिनिधींनी या गावाकडे लक्ष लक्ष देऊन खास करून आपल्या या घाटशेंद्रा गावाला पालकमंत्री या ठिकाणी आपल्या गावाच्या भेटीला या ठिकाणी आणला होता. त्यानंतर आताच आपल्या या गावाची बसची जी अडचण होती ही अडचणी आम्ही सोशल मीडियावर त्या ठिकाणी टाकली होती आणि ग्रामपंचायतने तुमच्या कागदोपत्री प्रोसिजर करून ही गाडी आपल्या घाटशेंद्रा गावामध्ये या ठिकाणी चालू केलेली आहे. तर कुठेतरी या घाटशेंद्रा गावातील वयोवृद्ध नागरिकांना आनंद या ठिकाणी झालेला आहे, कारण बऱ्याच जण हे बसनं या ठिकाणी प्रवास करतात, कारण त्यांचं वय या ठिकाणी झाल्यामुळे ते मोटरसायकल असो मोठी गाडी असो ते त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकत नाही आणि बरेच मुलांच्या मागं कामं धामं व्यावसायिक शेतकरी असल्यामुळे मुलं या वयोवृद्ध नागरिकांना वेळ देत नाही. मग या वयोवृद्ध नागरिकांना जर एखाद्या त्यांच्या मुलीला भेटायला जाणं असो किंवा मुलाला भेटायला जायचं असो तर ते कुठेतरी या बस एस टीचा वापर या ठिकाणी करतात आणि त्यांना बस एस टी वयानुसार फुकट असल्यामुळे हे त्याचा लाभ या ठिकाणी घेतात आणि कुठेतरी या नागरिकांना आनंद होतो. तर या ठिकाणी आमची एक कन्नड नगर परिषद निवडणुकीविषयी चर्चा या ठिकाणी चालू होती आणि आपले लंबे बाबांनी येताच आम्हाला या ठिकाणी विषय मांडला की कन्नडचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी कोणी होईल. तर बाबा आता हा विषय आपण डबल या ठिकाणी कोण म्हणाले त्या कन्नडचा नगराध्यक्ष आपल्या हा त्या आमदारीनबाईचा हा माजी सरपंच देशमुख आप्पा, तुमचं काय म्हणणं कोण होईल? कोले. तर प्रत्येकाचा वेगळा वेगळा मत आहे, कारण ही आपल्या भारत देशाला लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येकाला आपला अंदाज त्या ठिकाणी व्यक्त करायचा असतो. आणि एक आम्ही या सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच जणांची चर्चा फोन आम्हाला त्या ठिकाणी येत असतात की कन्नडचा नगराध्यक्ष कोण होईल. आणि कारण आपण जरी या कन्नड शहराचे नसलो आणि ही निवडणूक नगर परिषद ही शहराची असली पण कुठेतरी आपण या कन्नड तालुक्याचे नागरिक आहे आणि आपल्याला या कन्नड या गावाला कागदोपत्रीसाठी त्या ठिकाणी जावं लागतं, कारण आपल्याला तहसील त्या ठिकाणी आहे आणि या तहसीलला मग उत्पन्नाचं प्रमाणपत्र हो किंवा अनेक शासकीय कामासाठी आपल्याला कन्नडला त्या ठिकाणी जावे लागते.
खाली लोक जामीन ती
आणि कन्नडला जर एखादा चांगला चांगलं विकासशील महिला त्या ठिकाणी त्या कन्नड तालुक्याचे नगराध्यक्ष झाले तर कुठेतरी शासकीय कर्मचाऱ्यावर वचपा निर्माण होतो.
मी आरतीला नेणार. काऊन येणार? पुस्तक जामीन.
जे गोरगरिबाचे जे कामं पेंडिंग पडलेले जे आता मग गायगोट्याचे असो किंवा आपले ते विहिरीच्या असो, या फायली कुठेतरी त्या बऱ्याच जणांच्या पेंडिंग त्या ठिकाणी पडलेल्या आहे. बऱ्याच जणांच्या माध्यमातून या गोरगरीब लोकांकडून बरेच अधिकारी त्या ठिकाणी थोडीफार चिरीमिरी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात. पण जर कन्नड शहरामध्ये एकीकडे आमदार तर चांगल्या पद्धतीनं काम त्या ठिकाणी करतात, पण जर या कन्नड शहराचा नगराध्यक्षही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे कधी झाले तर त्या ठिकाणी या गोरगरीब कन्नड तालुक्यातील नागरिकांच्या ज्या अडीअडचणी हे कुठेतरी तहसीलच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून दूर त्या ठिकाणी होईल.
लगेच मटकू राहिलं का फोन हातात देत मटकतीस मग आमच्याकडे फोन नच.
म्हणून बऱ्याच जणांना या कन्नडच्या नगर परिषद निवडणुकीकडे लक्ष या ठिकाणी लागू नये. दिदी हलू नको. तर बऱ्याच जणांचं लक्ष या ठिकाणी लागू नये. बऱ्याच जणांनी ज्याचा त्याचा अंदाज या ठिकाणी सांगितलेला आहे की कोणी म्हणतं लाडकी बहीण म्हणजे संजनाताई यांचे जे उमेदवार कवडे काका यांची पत्नी आहे ती त्या ठिकाणी निवडून येणार आहे. तर या घाटशेंद्राचे माजी सरपंच देशमुख आप्पा यांनी सांगितले की किसन काका यांची सूनही या ठिकाणी येऊ शकते, कारण त्यांनी बऱ्याच वर्षापासून या कन्नड शहरामध्ये काम त्या ठिकाणी केलेलं आहे. बऱ्याच वर्षापासून या कोले परिवाराला या कन्नडची नगराध्यक्षपद किंवा सत्ता ही त्या कोले परिवाराच्या हातात आहे. तर कुठेतरी आप्पांनी सांगितलेलं आहे की स्वातीताई सुद्धा त्या ठिकाणी नगराध्यक्ष होऊ शकते. त्यानंतर तिसऱ्या जणाचा अंदाज त्या ठिकाणी सांगितला की ही लढत दुहेरी नसून तिरंगी लढत आहे. त्या ठिकाणी जावेद शेठची पत्नी त्या ठिकाणी निवडून येऊ शक येऊ शकते, कारण त्यांचे जे जावेद शेठचे जे वडील होते त्यांना ते या कन्नड शहराचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी राहिलेले आहे आणि जे स्वतः जावेद शेठ हे या कन्नड शहराचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष राहिलेले आहे. तर कुठेतरी ते हलके त्या ठिकाणी घेतले जात नाही, कारण पक् बऱ्याच बऱ्याच पक्षाचे जे जे त्याचे फिक्स मतदान त्या ठिकाणी असतात आणि जावेद शेठ हे काँग्रेसकडून उभे असल्यामुळे कुठेतरी जावेद शेठला सुद्धा त्या ठिकाणी चांगले मतदान या ठिकाणी होऊ शकतात. तर आपण ही लढत एकतर्फी नसून तर ही तिहेरी लढत या ठिकाणी होणार आहे आणि एकवीस तारखेला या निवडणुकीचा निकाल त्या ठिकाणी लागणार आहे. तर काहीतरी वेगळा प्रकार या ठिकाणी घडू शकतो असं बऱ्याच नागरिकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. तर आता हे झालं आपलं नगर परिषदचं निवडणूक. तर बाबा आता मला वाटतं सरकारने, शासनाने व मतदार निवडणूक विभागाने या ठिकाणी सांगितलेलं आहे की एकवीस जानेवारीपर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर मा एक आता बऱ्याच जण या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार आहे आणि आपल्या परिसरामध्ये भेटीगाठी या ठिकाणी घेत आहे आणि या तालुक्यामध्ये सर्वात जास्त जिल्हा परिषदची रंगत आपल्या या घाटशेंद्रा करंजखेड सर्कलमध्ये या ठिकाणी दिसून येत आहे, कारण बरेच मोठमोठे कॅन्डिडेट या घाटशेंद्रामध्ये उभे राहणार आहे. तर मला वाटतं आपल्या या घाटशेंद्रामधून आपले नामदेव तारू यांचंही नाव त्या ठिकाणी घेतलं जातं. त्यानंतर आपले करंजखेडचे अवचित नाना वळवळे यांचंही या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ते दावेदार आहे. त्यानंतर आपले बाजार समितीचे सभापती डॉक्टर मनोज राठोड यांचंही या या घाटशेंद्रा करंजखेडमध्ये जिल्हा परिषदसाठी ते दावेदार आहे. त्यानंतर आता नवीनच एक चर्चा पुन्हा ऐकायला या ठिकाणी मिळाली की आपले माजी आमदार नितीन पाटील यांचे चिरंजीव अर्जुन नितीन पाटील हे सुद्धा या या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहे. तर मला एवढ्या उमेदवाराचे नाव, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून एक मला वाटतं सलीम पटेल याचे, त्याच्यानंतर प्रकाशजी गाडेकर, हां, तर बऱ्याच मोठमोठे स्ट्रॉंग उमेदवार या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी, हां भगवान गोले, त्यानंतर तर बऱ्याच मोठमोठे उमेदवार या जिल्हा कर करंजखेड नागापूर सर्कलमध्ये त्या ठिकाणी उभे.
गाडीवर पकडले.
तर तुमच्या मते आपण एक एक्झिट पोल का कोणता माणूस या ठिकाणी आपल्या या सर्कलमध्ये प्रभाव पाडू शकतो किंवा लोक त्यांना चांगल्या पद्धतीने पाठिंबा देईल? सांगा देशमुख आपण तुमच्यापासून.
नाही, ते आता पुढचा अंदाज काढूच नका तुम्ही, कारण उमेदवार जास्त आहे.
नाही का? बरं ना
हो, अंदाज फक्त कोणता पाय सुरुवातीपासून चालली लाडकी बहीण,
हो,
हां वा रे वा, याला म्हणते एकनिष्ठपणा.
लाडक्या बहिणीचाच सीट येईल.
तर बऱ्याच यांनी सांगितलेलं आहे की त्यांचं प्रत्येक निवडणुकीला मग नगर परिषद
नाही याच का
सुरुवात झाली.
असो की जिल्हा,
हो, याचा डोळा कशावर आहे? पैशावर आहे.
नाही, पैसे टाकून गेला.
नाही, ला- लाडकी बहीण कुठून तयार
बा बा मी
नाही, पैसे बोललो की नाही.
झाली? लाडकी बहीण झाली कुठून तयार?
नाही बा मी नाही नाही बरं मीच देतो.
मला याचं उत्तर तुम्ही द्या. नाही, लाडकी बहीण कुठून तयार झाली?
मी काय तो हा बरं मी एक सांगतो.
कोण उप उपमुख्यमंत्री कोण आहे?
हां, अजित दादा एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेनं या लाडक्या बहिणीची सभा कुठे घेतली होती? सत्तार शेटकडे, सिल्लोडला.
हां हां
सगळ्या प्रत्येक गावात एस टी होत्या, दोन दोन चार चार इथे पाच गाड्या आल्या.
हा हा त्यावेळेस सुरुवातीला.
हा, फुकट न्यायचे, फुकट आणायचे, खाऊ पिऊ बी घातलं याला.
हां
हो, जेवण बिवण बी पद्धतशीर झालं आणि पुन्हा प पगार चालू झाला.
हां हां नाही पण
म्हणजे मग आता त्याचा अर्थ काय होतो? याचं उत्तर तुम्ही द्या.
बरं मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आपल्याला हे बा हे लाडकी बहीण असो कोणत्या, ऐका ऐका ना, ऐका ऐका हा बा ऐका,
हो वकील साहेब, ही लाड ही नाही जरा हा पैसा.
ऐका दादा,
लाडकी लाडकी बहीण असो कोणत्याही तुमचे बस फुकट असो, कोणत्याही शासकीय ज्या योजना आहे
हा
हा,
या योजना आपल्या गोरगरिबाच्या टॅक्स जो आपला टॅक्स जमवतो त्या टॅक्सच्या माध्यमातूनच आपल्याला या ठिकाणी दिल्या जातात. आपलेच गहू आणि आपल्यालाच त्या ठिकाणी जेवू घातलं जातं.
आपण
जेवढ घालते.
पण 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 एक असं आहे आणि शेतकऱ्या तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण शेतकऱ्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण शेतकरी हा देशाचा राजा आहे आणि शेतकऱ्याच्या माध्यमातूनच आज आपला हा देश या ठिकाणी चालतो.
शेतकरी माती जातो ना, शेतकऱ्यासाठी काय मग? मग मग अरे नुसतं राजा आहे तो, कवच आहे कवच.
अन्नदाता आहे, अन्नदाता.
अण्णा, शेतकऱ्याच्या माध्यमातूनच देश या ठिकाणी चालतो. तर यावरती शेतकऱ्याचा खरंच एक वाईट प्रसंग शेतकऱ्यावर या ठिकाणी आला होता, कारण खूप मोठा पाऊस त्या ठिकाणी पडल्यामुळे शेतातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या म्हण बऱ्याच म्हणल्यापेक्षा शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. बऱ्याच जणांचे कपाशी मक्का त्या ठिकाणी खराब झालेला आहे, अद्रक खराब झालेलं आहे. तर कुठेतरी सगळ्यांचं म्हणणं आहे की थोडक्यात दुसऱ्या योजना कमी केल्या तर चालेल, पण शेतकऱ्याकडे लक्ष द्या, कारण शेतकऱ्या शेतकऱ्यावरच हा देश या ठिकाणी चालतो. जर अन्न धान्य पिकलं नाही तर पुरं भारत देशावर उपाशी मरण्याची वेळ या ठिकाणी येऊ शकते. तर बऱ्याच जणांसोबत आता चर्चा या ठिकाणी केली. मित्रांनो, आपण या ठिकाणी चर्चा करत असताना बरेच जण हुशार मान्यवरांसोबत चर्चा या ठिकाणी झाली आणि खास करून लंबे बाबांना राजकारणाचा खूप मोठा किडा मला या ठिकाणी दिसतो, कारण जरी ते ज ते
नाही, बरोबर, ते खरं आहे, सांगू ना.
पंढरपूरला फुकट जायचं ते,
ते ते जरी ते जरी ते जरी ते
ते खरं आहे, ते सांगू ना.
पंढरपूरला फुकट जाते.
जसे हवा जसे हवा त्या चालू ना.
हा.
बापरे, हात गेले.
एक एक दिवस माणसाला बाकी टाकणं पडेल.
हा हा, पुढे घ्या, पुढे घ्या, चालू करा, चालू करा.
बायाच राहते.
तर तर त्यांनी सांगितलेलं आहे का अ, ज- कट केला. तर त्यांनी सांगितलेलं आहे की अ, परिस्थिती बदलत राहणार आहे आणि नि- परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. आता जो तुमचा काळ होता तो काळ पहिले बरेच जण दहा दहा वीस वीस किलोमीटर पायी त्या ठिकाणी जात होते. आता लोक जर कधी दर्शक किराणा सामान आणायला जाणार असलं तर मोटरसायकली त्या ठिकाणी लागतात. तर वातावरणानुसार बदल नाही तर बऱ्याच आता या अ, घाटशेंद्रा अ, येथील वयस्कर लोकांसोबत चर्चा झाली आणि खरंच आनंद या ठिकाणी झाला. आणि मित्रांनो, जाता जाता एवढं सांगेल की वयोवृद्ध माणसं हे वृक्ष समान, वड वडाच्या वृक्ष समान त्या ठिकाणी असतात. कारण आपण एखादा मोठं वृक्ष पाहतो आणि त्या वृक्षाखाली अनेक लोक त्या ठिकाणी बसलेले असतात. कुठेतरी त्या झाडाच्या माध्यमातून सावली देण्याचं काम त्या ठिकाणी असते. तसे हे आपल्या परिवारातील वयोवृद्ध वयस्कर नागरिक आहे. कारण आपल्या घरावर जर सावली कोणी धरत असेल तर ते मायबाप आहे. मायबापाचं महत्त्व या ठिकाणी कळू द्या. कारण जिवंतपणी बऱ्याच जणांना मायबापाचं महत्त्व त्या ठिकाणी कळत नाही, पण ज्या वेळेस मायबाप या दुनियामध्ये नसताना तर मग कळतं का मायबापाचं कर्तव्य काय. कारण आयुष्यभर त्यांनी आपल्या परिवारासाठी त्या ठिकाणी आयुष्य त्या ठिकाणी घासलेलं असतं आणि आपल्या मुलांना कोणी डॉक्टर, वकील, कोणी जमीन जुमला त्या ठिकाणी घेऊन दिलेलं असतं. आणि एवढं करत असताना ज्यावेळेस म्हातारपण त्या ठिकाणी येतं, एका बापाने पाच मुलं त्या ठिकाणी मोठं केलेले असतात, पण पाच मुलं त्या एका आईवडिलाला त्या ठिकाणी पोचू शकत नाही. तर ही दुर्दैव आहे. पण मला वाटतं घाटशेंद्रातील लोक चांगलेच आहे आणि प्रत्येक अजून तशी परिस्थिती आली नाही, अजूनही कुठेतरी माणुसकी जिवंत आहे. तर आज तुमच्यासोबत चर्चा करून खरंच आनंद या ठिकाणी झाला आणि तुमच्यासारख्याचा आशीर्वाद आमच्यासाठी खरंच गरजेचा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.